ओम साईराम. आज आमचा चौथा दिवस आहे आणि आम्ही महाळुंगेवरून निघालेलो आहोत. तर तुम्हाला आवाज येत नसेल व्यवस्थित, कारण इथं थंडी किती आहे सांगा.
थंडी भरपूर आहे.
सकाळचे पाच वाजलेत, चारला उठलो, साडेतीनला उठलो.
साडेतीनला उठलो, चारला निघालो. भरपूर थंडी, आंघोळ करायची पण इच्छा नव्हती आज.
सर्वाई स्वेटर कान टोपी घातले, मनोज पण बघा. जाम थंडी आहे आणि चाललोय आम्ही आरतीच्या आईला. रस्त्यावर खड्डा आला.
चाललो आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी, राजगुरुनगरला, सॉरी, भीमा नदीला चाललो आरतीला.
नाश्ता कुठं? पहिला आरतीच्या ठिकाणी जरा.
भामा नदी, भीमा नदी नाही. <laughs> वाट लावली.
भामा नदीच्या इथे झालेलो आहोत. ओम साईराम.
भामाला भीमा गेला.
ओम साईराम.
आणि आता आम्ही सकाळ पिढी झालेली आहे.
आता खूप सारी थंडी वाजत आहे आणि हात पूर्ण थंडीने थंड पडलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हँड ग्लोव्ह घातलेले आहेत आम्ही सर्वांनी. आणि आता आमचा आरतीचं ठिकाण पण आलेलं आहे. इथे नाश्ता होणार आहे आमचा.
नाश्ता नाही होत, चहा नाही.
ए, चाय बिस्किट तर होईल ना आपला. गरम होऊया चाय पिऊन आपण. चला बघूया आता.
आणि तुम्ही टेम्परेचर बघू शकता, तेरा डिग्री सेल्सिअस. इथे आता पुढे काय कसं वाटतंय?
गेला.
उघडोने कमळा दीनबंधो रमाकांता पाहिला कृपादृष्टी बालका जशी माता रंजनी द्यावा पाय दत्त राजगुरु माझे या मधला टाव द्यावा पाय. प्रभात समयी नभा शुभ रवी प्रभा पांगली स्मरे गुरु सदा समयी त्या चळे नाकली मनोनी कर जोडुनी करू आता गुरु प्रार्थना तो गुरु साईनाथ पुरवी मनोवासना तमान रसिबानु हा गुरु नासी अज्ञान रवी रवी प्रगट होऊनी त्वरित घालवी रसा तसा गुरु सोडवी सकल दृष्कृती लालसा रोणी अभिमानी जडवी त्वत्पदी भावना गुरु शिवपमा दिसे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तसेच साईबाबांना विनंती करेन की दादांचे सर्व स्वप्न सर्व इच्छा पूर्ण होत त्यांना उत्तम निरोगीचं आयुष्य लाभो ही साईबाबांची प्रार्थना आणि असंच आम्हाला सहकार्य राहू द्या. ओम साईराम.
आणि साईराम इकडे बघा हो साईराम. आता आपला पुढचा प्रवास असा असेल, आता आपला आरती झालेली आहे, चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आपला पुढचा नाश्ता राजगुरुनगरला असेल. राजगुरुनगरला जाताना नवीन साई भक्त आहे, त्यांच्यासाठी काय सूचना आहे, ऐका इकडं. ओम इकडं.
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी. अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी, अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी. तरी हौशेनं नाचत चालताना पायी पायी, तरी हौशेनं नाचताना चालताना पायी पायी, तरी हौशेनं नाचत चालताना पायी पायी, तरी हौशेनं नाचताना चालताना पायी पायी. अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय पायी पायी, अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय पायी पायी, अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय पायी पायी, अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय पायी पायी. पायी चालोनी दमलो जरी, पायी चालोनी दमलो जरी, पायी चालोनी दमलो जरी, पायी चालोनी दमलो जरी. साई बाबांचा जय घोष करती स्फूर्तीदायी, साई बाबांचा जय घोष करती स्फूर्तीदायी, साई बाबांचा जय घोष करती स्फूर्तीदायी, साई बाबांचा जय घोष करती स्फूर्तीदायी.
जाऊया सारे मिळून आपण बाबांच्या भेटीला, मस्तक ठेवू चरणावरती साई बाबांच्या. साई बाबांचा न लाभलाय आशीर्वाद आम्हाला, साई बाबांचा न लाभलाय आशीर्वाद आम्हाला. श्री साई आशीर्वाद सेवा मंडळ बोरी गावचा, चाललाय पायी शिर्डीला, चाललाय पायी शिर्डीला. बोरी आणि देवलीची पोरं निघाले बाबांच्या भेटीला, बोरी आणि देवली.
पोर निघाले बाबांच्या भेटीला. साई बाबांचा न लाभलाय आशीर्वाद आम्हाला, साई बाबांचा न लाभलाय आशीर्वाद आम्हाला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं हात मला.
जय जय.
साई बाबा की जय.
कुठं निघालात?
आता आम्ही निघालो शिर्डीला. आज आमचा चौथा दिवस. सकाळी आम्ही कंप्लीट साडेचार पावणे पाच निघालो. तिथून आम्ही तिथं आरती केली सहा वाजता आणि आरती करून आता आम्ही राजगुरुनगरला नाश्ता खायला जायचो आहे. आणि नाश्त्याला आज आमचा कडक वडापाव आहे. वडापाव बरोबर मिरची, तळलेली मिरची आणि ठेचा. त्याचा जो खमंग आहे ना, तो पेण तालुक्याचा जो वडापाव आहे तो खास असा प्रसिद्ध. आणि आमचे आचार्य म्हणजे काय बोलून सोय नाही, कटकर कटकर करून सांगतो.
जाम भारी. तुम्ही शेवटचा झेंडा घेतला का?
शेवटच्या झेंड्याचा वैशिष्ट्य काय, जसं पालखीच्या पुढं राजदंड आणि झेंडा, त्या राजदंडाच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही.
हा हा हा
आणि हा पाठीमागचा झेंडा असतो तो सर्व माणसांना घेतल्याशिवाय तो पुढे जाऊ शकतो.
हा
म्हणजे माणूस कुठं कुठं प्रातर्विधीला बोला किंवा लघवीला थांबला तर त्याला घेऊन जाणं हे मागच्या झेंड्याचं काम असतं. आणि म्हणून मी जिम्मेदारीचं काम हे माझ्या हातात दिलेलं आहे बाबांनी, ते मी पूर्ण करत आहेत.
मग तुझ्या हा हा
आणि शेवटपर्यंत माझी इच्छा आहे की जोपर्यंत मी माझ्या हातापायाला ताकद आहे तोपर्यंत मी शिर्डीला चालत येणार, बस, बाकी काही नाही. माझी एकच इच्छा आहे, मला पैसा नको, संपत्ती नको, थोडेफार दिलं तर बरं होईल.
हो, तुमचं वय किती आहे?
माझं वय आता मला एकतीस मार्चला, बरोबर, माझा आता एकतीस मार्चला मला पन्नास वर्ष पूर्ण होतील.
हा, आणि याचं वय किती आहे?
आणि भाऊ तुम्हाला किती?
तुम्हाला लाज वाटले पाहिजे, तुम्हाला लाज वाटले पाहिजे की तुम्ही गाडीवर येता म्हणून.
अठरा मार्चला पंचवीस गुरं होती.
अहो तुम्ही तरुण मुलं आहात, कसं चालायला पाहिजे तुम्हाला समजायला पाहिजे. चला, जेवढं तुम्ही चाला तेवढं तुमच्याकडे ताकद येईल. इच्छा प्रबल आहे तुमच्याकडं, तुमचा निर्णय चुकतोय कुठेतरी. तुम्हाला काय वाटतंय, एक दिवस चाललो ठीक आहे, दोन दिवस, अरे कंटिन्यू चालला ना आठ दिवस, काय तुम्हाला समजतं कमी करून देणार आहे? सगळं भरपूर देईल, पण तुमचा तुमचा स्वतःवर विश्वास नाही. बरोबर? माझं काही जास्त बोललो असेल किंवा चुकी झाली असेल तर मला माफ करा, बाकी काय मी बोलत नाही.
बरोबर. हा,
पण तुम्ही एक धडा घ्या. चला आपण आलो करायला, पायी दिंडी सोहळा कशाला बोलतात? गाडीवर फिरायला. अरे चुकीचं आहे.
पण ते सेवा करतात ना.
काय सेवा करतात? आणि दररोज सेवा करून कसं जमेल? हा मेवा, मग ते मेवाचेच खातात.
हे कोणी थांबवलं असेल? याने थांबवलं असेल ना.
हा जो मुलगा आहे ना आपल्यात एकदम म्हणजे कामचोर चुकार करून करतो, त्याला चालायचा काय माहितीच नाही, फक्त बसायचं. आता आपण कुठून आलो, आरती करून दहा मिनिटांनी झाले आपल्या तरी बसला, काय गरज आहे? अरे चाल ना, जवान मुलगा आहेस तू, तुझ्या पायांना बल नाही का? बाबांकडे नमस्कार कर बाबांचं, तुला बाबा आपोआप शक्ती देतील.
त्या ठिकाणी पोहोचलोय राजगुरुनगरला. हा इथे शिव मंदिर आहे आणि आपली पब्लिक बघा शकता, सर्व भाविक इथं नाश्ता ऑलरेडी करत आहेत. <laughs> जुरलन आम्ही पण जाऊ, पहिला दर्शन घेऊन येतो. आणि इथं कुंडा, याच्यात मस्त मासा आहेत आणि दर्शन घ्यायला आलाय बादशाह. आज टाकतोय. अरे म्हणतो थंब कडक काम
काय देऊ? वडापाव आज नाश्ता वडापाव.
घे चल. नक्की काय मला वाट तू कधी आहेस माहित आहे ना.
हे पवन दा चल.
मी आता नाश्ता केलेला आहे सर्वांनी, वडापाव खाल्लेला आहे जाम, बघू शकता. आणि इथं आपलं मा मामा खातो वडापाव. कधी खालो? चार चार. बाकी काही रेकॉर्ड आहेत काही काही जणांचं, पाच सहा सात. नक्की काय
मी दहा वड आणि तीन पाव,
दहा वड
दहा वडे आणि तीन पाव खाल्ले आणि दोन वेळ चटणी घेतली. मस्त मला एकदम आता ओके झाल्यासारखं वाटतंय. आणि मी आता जवळजवळ दहा किलोमीटर तरी पालखी चालवू शकतो.
बारा जण. मग दररोज नाश्ता वडापावच करायचा आहे काय?
नाही नाही, रोज नाश्ता नाही, आता वेगळा, आता जेवणानंतर मग आराम करणार, झोपणार. आमचं लाईव्ह चालू आहे ना आपली इथे.
नितीननी खाल्लं का माहिती नाही. नितीन
नितीन लाईव्ह चालू आहे.
किती किती खाल्लं?
वडापाव किती खाल्लं?
पालखी का नाही घ्यावा तर?
अरे पालखी आता मी वयस्कर माणूस आहे, तरुण पोरांना जो उत्साह आहे तो माझ्याच उत्साह आता राहिला नाही हो.
अच्छा मग
मी तर तुम्हाला काय मनोरंजन करायला तुमचा येतोय, बाकी काय. हा मी सर्वांना घेऊन येतोय. चला चल पुढच्या झाडा येतोय, पण हात जर चाललं तर झाडाचा मी मागे येईन परत.
चालेल.
हे आहे नाही रे कारखाना दिसत पण
मासे
गरम पाहिजे, गरम हे पडकली, गरम गरम ए गरम पण हे पडकली हे
ते मला ते मला बाबा इथे केळी इथे दिले आहे प्रसाद.
थांब रे थांब. हे प्रसाद दे रे.
सकाळी जेवढी थंडी लागली तेवढा तेवढाच आता ऊन लागतंय. दुपारचे वाजले साडेबारा. मग आता आता पा- अजून पंधरा वीस मिनिटानंतर
अर्धा तास लागतो.
अर्ध्या तासानंतर आम्ही मंदिरात पोहोचणार आहोत. इथं दुपारचं जेवण आहे.
श्री स्वामी समर्थाचं मंदिर आहे. बरोबर.
इथं नाही रे राजा, गप्प बस, काय पण बोलतो. शंकराचं मंदिर आहे ना. चला आता मनच बघू शकता विदाऊट चप्पल. मी फक्त दोन दिवस चप्पल घातली नाही, पायांची अवस्था जाम बेकार झाली. आता मी चप्पल घातली, पण मनोज अजून विदाऊट चप्पल चालतो. रस्ता पण जाम गरम झालाय. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही. ओम साईराम. धर मोबाईल.
कमी नाही.
मी काय बोलतोय, होय पेट्रोल पंप आहे, हवाई झाला मी गावातले समजतो का नाही?
हो सेवा, पाणी सेवा करा. अरे मग काय पाहिजे तुम्हाला?
अरे काय तुम्ही तुला काय वाटतंय का आपली गावांची पोरा बरोबर चालली काय त्यांना असं थंडची बाटली द्यावा? अरे आम्ही पैसे देऊ. आता काय एवढं उन्हाचं चालतो तरी.
अरे मग पाण्यावर जेवण करायला लागतं आम्हाला.
एक सांगता हिल पाहिजे, रेडबुल पाहिजे, त्यांना कुठं आणू?
हे यांना घे वॉशिंग सेंटरला वॉश करून
चल ते साठ वाला नको दहा.
वॉशिंग सेंटर चला ना, थंड व्हा पाहिजे.
घे.
तो बघ, गाडी धुते तुम्हाला थंड करतो.
अरे वीस वाला निंबूच तरी देवाचं.
प्रत्येक आम्हाला
घाटात काही नाही मिळत. अरे रास तुला तर.
सगळा भेटतो आता.
अरे आम्हालाच नाही उभा राहायला भेटत तिथे, सगळ्यांची वाट बघ बघ त्याला फोन करायला नाही निघालो मी.
गावात झाली ना आता काय तर आलाच देऊल आता.
मग जा चालत सर, मला देऊन तर तिथं तिथं जा आणि माझे नाव बिल फारा थंडचा जा.
वडापाव किती खालव?
हो तो काय गावांचं दुकान आहे, दुकान.
तो काय रोहिणी
दुकान आहे.
हा का तिथं जाऊन बिल भरायचा.
नाही तर मग चंदूच्या नावाचं दुकान आहे.
दहा बिंदास फार माझं नाव सांगा जा.
जाऊ दे.
आता आम्ही जेवाची दुपारची वस्ती पोचलेलो आहोत. काही पोरं जेवली, आता आम्ही बाकीचे लेट आले ते जेवत आहोत. बघू शकता
दोघात एक ठेवा, दोघात एक एक देऊ नको अजिबात.
जिरा राईस आहे आणि ढपू आहे वाटतं. द्या बोल. पाच सव्वा पाचलाच पोचलेले वस्ती ठिकाणी. सगळे खुश आहेत कारण लवकर पोचले. हा पोऱ्या कामाचा आहे वाईट, पण वाईट आलसी पण आहे. हा बोलतोय जा. आजची वस्ती आहे मंचरला, टेकडी आहे, तुम्हाला दाखवू. तर मजा वाटते. पाच वाजता पोचली इथं, जरा आराम करायला भेटेल वेळ. काय वाटते सुमित?
काम करू झाला
अरे मगाशी पाणी वाटत, आज दुपारी चालतंय.
कशी होती ना माझी.
अस्सी सेकंड गेला दुसरा बाबू बघा कसा काच का नाही. तुम्ही येऊ ना व्हिडिओ मध्ये किती दिवसांना.
बेल बेल त्याला म्हणताला bell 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 bell. आज आपल्या इथे आपण आज अं, गोरक्षनाथ मंदिर तिथे पोचलो आहेत वस्तीच्या ठिकाणी. सहा किलोमीटर होता आणि नाश्त्याला झणझणीत सूप आणि सोयाबीन चिल्ली झणझणीत एकदम.
आपलीच आहे ते.
हे चायनीजवरून मागवलं, नेपाळवरून मागवलेले आहेत.
असं आहे का?
हे चायनीजवरून मागवले आणि ते काठमांडूवरून, हे काठमांडूवरून मागवलेलं आहे.
ते
आवाज येतोय आवाज.
थोडे काय
तो अमेरिकेशी आणलेला दारा, अमेरिकेशी आणलेला.
त्या बघ काय बघ यार.
त्याला तारण मुंबई पाहिजे.
बघू आता कसं आहे बघा.
बस टाकू ना बस.
काय त्याला आणि व्यवस्थित फक्त हो हो आहे का काय त्याला भाई. आता बनवता पकोडे बनवता आणि चिल्ली आहे ती.
काय चिल्ली?
नाही आता बनवता सूप बनवता,
Soybean chilli.
Soybean chilli. हा इकडे सोयाबीन तलतान आणि इकडे तुषार भाई आता स्पेशल
आज मस्तपैकी चिकन चिली काय
व्हेज चिल्ली आहे.
व्हेज चिली आहे. नाश्त्याला आहे का जेवायला?
नाश्त्याला.
आता थोडा मी थकलेलो आहे, त्यामुळे फ्रेश एकदम थंड पाण्यात आंघोळ करतो आणि चिकन चिलीवर ताव मारलो.
पाणी वगैरे गरम सुपर.
फायनली सोयाबीन चिल्ली झालेली आहे. पोरा ही खालेली आहे मस्तपैकी खातान बघू शकता तुम्ही. वा,
सोयाबीन असल्या कारणाने मी खातो, नाही तर मी खाल्लं नसतं.
काय भेटत तुला सोयाबीन मधून?
प्रोटीन.
प्रोटीन किती ग्रॅम? शंभर ग्रॅम खालास तर किती ग्रॅम प्रोटीन भेटेल?
Thirty two.
जे वरती वरती धर असा इकडे धर. होय साईराम, इकडनं लाईन लावा, इकडनं लाईन लावते.
काका एकान आमच्या
हो साईराम, या, या लवकर चला. लाईन लावा, चला.
माझा घे
लोक करताय त्या पिठा भरलाय पिठा.
घेतय. अहो काका, तुम्ही आता सुपरवायझर आहे, पिठा पडलच.
ए लाईन लावा, लाईन लावा, चला. हे मनात फायदा होता व्याच्यात सक्त मनाई आहे.
आलं आलं आलं.
आज आहे आमच्याकडे व्हेज सूप.
हम्म.
मागाशी चिकन चिल्ली होती, chicken sorry sorry I am sorry
Chicken chilli ना,
A I am sorry chicken chilli.
soybean chilli होती. आता सूप आता बघूया कसे आहे.
Veg soup.
आला अद्रक कढीपत्ता.
टाक टाक, शेव टाक, शेव टाक,
हाँ, ये है उसका मालिक, दुकान वाला उद्धव म्हात्रे.
शेव राहिलो शिल्लक. टाक शेव टाक, शेव शिल्लक राहील.
हे देखो, हे बघा, बघूया कसा असं म्हणजे नऊ दिवस मच्छीची अजिबात आठवण येत नाही. हे बघा कसं वाटतोय.
या काम बेस करा.
नाही नाही ते चुकून आलं. आता जातो
साईराम या इकडे.
एक एक उरला, एक एक उरला.
चम्मच.
शेव टाकलेले.
आलं काहीच नाही दुःख आता.
यो बघ आला.